नमस्कार, माझे नाव स्वामिनी आरेकर. आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांच्या कार्याबद्दल माहिती सांगणार आहे. गाजविला प्रतापसा झुकवली गुलामशाही, गाजविला प्रतापसा झुकवली गुलामशाही, धन्य तुझी जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. संस्कार तुमचे थोर घडविले शिवबांना, संस्कार तुमचे थोर घडविले शिवबांना, लयतेला उबदार दिले त्या आदर्श माता झाल्या, त्या आदर्श माता झाल्या. विदाऊ लॉर्ड बॅटन म्हणतोय, शिवाजी राजे जर इंग्लंडमध्ये जन्माला आले असते तर आम्ही पृथ्वीवरच काय परग्रहावर राज्य केले असते. नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणताय, हिंदुस्थानला जर स्वतंत्र मिळवून द्यायचे असतील तर शिवाजी महाराजांसारखे लढा. स्वामी विवेकानंद म्हणताय, शिवाजी हे फक्त नावच नाही तर आजच्या पिढीसाठी एक ऊर्जा आहे जे हिंदुस्थानला स्वतंत्र मिळवून द्यायच्यासाठी गरजेचे आहे. इंग्रज गव्हर्नर म्हणते, शिवाजी राजे अजून दहा वर्ष जगले असते तर आम्हाला हिंदुस्थानीचा चेहरा सुद्धा पाहता आला नसता. आशिया खंडातील सर्वात मोठा साम्राज्य असलेला बादशाह औरंगजेब म्हणतोय, काबूलपासून गद्दारपर्यंत माझ्या तैमूर खानदानांनी मोगली सत्ता निर्माण केली. मोठ्या मोठ्या बादशांना माझ्या तैमूर खानदानाने पाणी पाजले, पण महाराष्ट्रात आम्हाला शिवाजी महाराजांनी रोखले. मी माझी सर्व शक्ती शिवाजी महाराजांचा पराभव करण्यासाठी खर्च केली, पण शिवाजी राजे माझ्या हाती आले नाही. या अल्लाह, दुश्मन दिया तो कौन दिया, सिवा भोसला दिया, तेरे जन्नत के दरवाजे खुले रखना हे खुदा, क्योंकि दिलेदार दुश्मन तेरे पास आ रहा है, तेरे पास आ रहा है. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर नमाज पढताना काढलेले उद्गार. औरंगजेबचा मामा शाहिस्ते खान म्हणतोय, उस बुज़दिल शिवा ने मेरी उंगलियां ही नहीं बल्कि मेरी ताकत और मेरे घमंड को चूर चूर कर दिया, अब मैं उससे नींद में भी मिलना नहीं चाहता. अली आदिलशाहीची बडी बेगम म्हणते, उस गद्दार दख्खन शिवा को लाने इस दरबार में एक भी मर्द नहीं है, लानत है इस मर्दानगी पे. शिवाजी महाराजांवर परक्यांचा इतका विश्वास होता का? तर त्यांचे कार्य, जिजाऊंचे संस्कार आणि शिक्षण. आज प्रत्येक आई वडिलांना वाटते आमच्या घरात शिवबा जन्माला यावा, जिजाऊ जन्माला यावी, पण कसे घडवतील शिवबा, पण कसे घडवतील जिजाऊ? का तर आपल्या घरात बाई राणीच नाही. हो, आमच्या घरात आहेत ना? आहेत. मम्मी मॉम मग कसं घडवते संस्कार? आज आपली माता मुलांना न जवळ घेता ती टीव्ही समोर बसते, मालिका पाहते, त्याचे चालू करणही करते. मग कसे घडवते संस्कार? पूर्वीच्या महिलांना बघा, ते वाचक होते, एकत्र कुटुंब पद्धती होती. आजी आजोबा, आई बाबा, काका काकू, लहान मोठी भावंड एकत्र असायची. आणि आज काय, सगळे विभक्त. प्रेम करा पण कोणासारखं? मावळ्यांसारखं, ज्यांनी शिवबांवर केलं, त्याचा शब्द पाळला. ऐकताच मग ऐकताच. राजा राजा तुम्ही पुढे हवा, विशाळगड गाठा. जोपर्यंत तोफेचा आवाज खाली पडत नाही तोपर्यंत एकाही गनिमी पुढे सरकू देणार नाही. राजा राजा लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. राजा राजा आधी लागेल कोंढाण्यांचं मग रायबांचं, असं म्हणणाऱ्या बाजीसारखं प्रेम करा, वीर तान्हाजीसारखं प्रेम करा. राजा राजा साठ मावे द्या, एका रात्रीत किल्ला जिंकतो असं म्हणणाऱ्या कोंढाणजीसारखं प्रेम करा. धर्मवीर संभाजीसारखं प्रेम करा, ज्यांनी धर्मावर आपलं सर्व अर्पण केलं. जर तसंही जमत नसेल ना तर प्रेम करा जिजाऊसारखं, ज्या मातेने देव देश धर्मासाठी आपलं सर्व अर्पण केलं. असं कसं त्यांनी प्रेम केलं असेल? महाराष्ट्राची पुण्याई होती, महाराष्ट्राची पुण्याई होती म्हणून शिवबा इथे जन्माला आले. अवघे पन्नास वर्षाचं त्यांना आयुष्य मिळालं होतं. त्या पन्नास वर्षात साडेतीनशे किल्ल्यांचं त्यांनी साम्राज्य उभं केलं होतं. म्हणजे महाराष्ट्राच्या भाडावर अभिमानाने सांगावा असा इतिहास त्यांनी लिहून ठेवला होता. आणि आपण काय करतो? शिवा जिजाऊंनी शिवबांना सांगितले होते, शत्रूच्या स्त्रीकडे बघताना तिच्यात आपली आई बघा, रखुमाई बघा. आणि आज काय, आपल्या आई बहिणीच सुरक्षित नाही. शिवाजी महाराजांनी आपल्या सैन्याला आधीच दिले होते, शेतकऱ्याच्या गवताच्या इकाडीला हात लावून देऊ नका. आणि आज काय, आपला शेतकरी बापाच आत्महत्या करतो. हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. आज आपण आपल्या महाराष्ट्राचा, आपल्या भारताचा नवीन इंडियाच करून ठेवला आहे. आपण आपले संस्कार विसरत चालले आहेत. हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय, हे कुठेतरी चुकतंय. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा तुम्हाला मानाचा, झुकून आमची मान, झुकून आमची मान. बोल ना हे माते मी ना तुझ्या पायी, बोल ना हे माते मी ना तुझ्या पायी. धन्य तुझी जिजाऊ शिवरायांच्या आई, छत्रपती शिवरायांच्या आई. जय जिजाऊ, जय शिवाजी, जय महाराष्ट्र. धन्यवाद.